महिलांनो, स्वयंपाक बनवताना या धातूचे भांडे चुकूनही वापरू नका, आरोग्य धोक्यात टाकाल. अमुक अमुक पद्धतीने अमुक अमुक भांड्यात बनवलेलं जेवण रुचकरच लागते. कुकरमधला भात आणि पातेल्यातला शिजवलेला भात चवीला अगदी वेगळा वेगळा लागतो. मायक्रोवेव्हमध्ये केलेल्या पदार्थाला अजिबात चव येत नाही, अशी वाक्य आपल्याला घरोघरी ऐकायला मिळतात. चांगल्या आरोग्याचा आणि जीवनशैलीचा महामार्ग स्वयंपाकघरातून आणि पर्यायी तुमच्या स्वयंपाकातून जात असतो. यामध्ये अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे अन्न शिजवण्यासाठी वापरली जाणारी भांडी. कारण बऱ्याचदा स्वयंपाकाच्या भांड्यांमध्ये असणारे घटक पदार्थांची चव वाढवण्यासोबत त्याच्यातील पोषक तत्वांमध्येही भर टाकत असतात. नेमकी कोणत्या प्रकारच्या भांड्यांमध्ये केलेला स्वयंपाक आरोग्यासाठी फायदेशीर असतो, स्वयंपाकासाठी नेमकी कोणती भांडी वापरावीत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम जाणून घेऊ मातीच्या भांड्यांबद्दल. पूर्वी लोक स्वयंपाकासाठी मातीच्या भांड्यांचाच वापर करत असत, पण नंतर मानवाला धातूचा शोध लागल्यानंतर या धातूंपासून बनवलेल्या भांड्यांचा उपयोग स्वयंपाकासाठी होऊ लागला आणि काळाच्या ओघात मातीच्या भांड्यांचा वापर कमी कमी होत गेला. पण हल्ली बऱ्याच ठिकाणी स्वयंपाकासाठी मातीची भांडी वापरण्याचा ट्रेंड परत सुरू झाला आहे. मातीची भांडी स्वयंपाकासाठी सुरक्षित आणि पर्यावरणासाठी अनुकूल असतात. या भांड्यांमध्ये केलेल्या जेवणाला देखील एक वेगळीच चव असते. त्याचबरोबर पोषण मूल्येही टिकून राहतात. खास करून दूध आणि दुग्धजन्य पदार्थांसाठी मातीच्या भांड्यांचा वापर फायदेशीर ठरतो. मातीची भांडी त्यांच्या खास शैलीमुळे लोकप्रिय होत असली तरी स्वयंपाकाला लागणारा जास्त वेळ आणि मातीची भांडी जपून सांभाळावी लागत असल्याने अनेकांना मातीच्या भांड्यात स्वयंपाक बनवणे अवघड जाते. यानंतर जाणून घेऊया स्टीलच्या भांड्यांबद्दल. स्टीलची भांडी घराघरांमध्ये मोठ्या प्रमाणात स्टीलचे भांडे आढळून येतात. सध्या बाजारातही या भांड्यांना मोठी मागणी आहे. स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांमध्ये असलेले लोह शरीरासाठी उपयुक्त असते. त्याचबरोबर या भांड्यात जेवल्याने हेमोग्लोबिन वाढायला आणि ॲनिमियासारख्या समस्यांपासून दूर राहण्यास मदत होते. तसेच ही भांडी टिकाऊ आणि गंज प्रतिरोधक असतात. पण बनावट स्टीलची भांडी आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. ॲल्युमिनियम. अनेक घरांमध्ये मोठ्या प्रमाणात ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर केला जातो. ही भांडी किमतीने कमी असतात, शिवाय जाड आणि यात पदार्थ करपण्याची शक्यता कमी असते. ॲल्युमिनियम बॉक्साईडने बनवलेलं असतं. मात्र ॲल्युमिनियमच्या भांड्याचा वापर स्वयंपाकासाठी करणं अत्यंत घातक ठरू शकतं. त्यामुळे हे आरोग्यासाठी अगदी अयोग्य आहे. आयुर्वेदानुसार ॲल्युमिनियम आयर्न आणि कॅल्शियम शोषून घेतं. ॲल्युमिनियमच्या भांड्यामधील पदार्थ खाल्ल्याने हाडं कमकुवत होतात, मानसिक आजार होतात, त्यासोबत लिव्हर आणि नर्व्ह सिस्टीमवर त्याचा वाईट परिणाम होतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.